कुटुंबात जर चारचाकी असेल तर लाडकीला निधी नाही. लाडकी बहीण योजनेची छाननी झालेली आहे सुरू. काय संपूर्ण प्रकरण आपण जाणून घेऊया मित्रांनो. त्या अगोदर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीच्या आधी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांची छाननी करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. त्यासाठी प्राप्तिकर विभागाची म्हणजेच इन्कम टॅक्सची मदत घेतली जाणार आहे. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न ज्यांचं असेल, त्यांच्या कुटुंबात चारचाकी गाडी असेल, अशा महिलांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत. त्या आधारे आम्ही काही पावले उचलत आहोत असं म्हटलेलं आहे. पात्र नसलेल्या महिलांनी या योजनेचा लाभ मिळत आहे, त्यामुळे तक्रारी आल्या आहे आणि आता जी आहे अर्जाची छाननी आम्ही करणार आहोत असं आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री यांनी गुरुवारी माध्यमांशी बोलताना सांगितलं. अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखाच्या आत असल्याची पडताळणी करण्यासाठी प्राप्तिकर विभागाकडून माहिती मागवणार आहोत. पॅन कार्डची उत्पन्नाची पडताळणी केली जाईल. पॅन कार्डची जी आहे उत्पन्नाची ते पडताळणी करणार आहे असे आदिती तटकरे यांनी सांगितले. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन असेल अशा महिलांनी महिलांनी या योजनेतून वगळण्यात येणार आहे. ज्यांच्याजवळ चारचाकी वाहन आहे, अशा ज्या महिला आहेत ज्यांच्याजवळ चारचाकी वाहन आहे त्यांनासुद्धा याच्यातून वगळण्यात येणार आहे. त्यासाठी परिवहन विभागाकडूनही माहिती मागवली जाणार आहे. इतर शासकीय योजनेचा लाभ मिळत असलेल्या लाभार्थी महिलांना वरच्या फरकाची रकमेचा लाभ दिला जाईल असेही त्यांनी सांगितलेले आहे. तर तिन्ही गोष्टी, जर तुम्ही कुठल्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला फरकाची रक्कम मिळेल वरची, आणि जर चार चाकी असेल तुमच्या नावावरती तरी तुम्ही याचं जे आहे लाडकी बहिणीचं जे आहे तुम्हाला योजना बंद होईल. आणि तुमचं जर उत्पन्न जे आहे अडीच लाखाच्या वरती असेल पॅन कार्डवरती तर तुम्हाला जे आहे लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर ह्या ज्या आहे आता याच्यामध्ये योजनेची अर्जीची छाननी सुरू करण्यात आलेली आहे. तरी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.